मित्रांनो, आजच्या काळामध्ये रील्स स्क्रोल करणं खूप इझी वाटतं, परंतु त्याच रील्स थ्रू अर्निंगही आपण जनरेट करू शकतो. तर नमस्कार मित्रांनो, मी वैष्णवी YD Baba Ke Bol चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डिजिटल मार्केटिंग आणि सोशल मीडिया थ्रू आपली अर्निंग विदाऊट डिग्री कशी स्टार्ट करायची. तर मित्रांनो, डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय? तर social media platforms like YouTube, Instagram, Facebook, LinkedIn या सर्व प्लॅटफॉर्मवरती आपला बिझनेस प्रमोट करून बिझनेसची ग्रोथ करणं. म्हणजे जिथे लोक ऑनलाईन असतात तिथे आपण आपला प्रोडक्ट पोहोचवतो, यालाच बोलतात डिजिटल मार्केटिंग किंवा हेच आहे डिजिटल मार्केटिंग. आज प्रत्येक कंपनी, जसं की तुम्ही हॉस्पिटल्स बघाल, then तुमचं रेस्टॉरंट बिझनेस असेल, त्याचसोबत मोठमोठ्या इंडस्ट्रीपर्यंत, म्हणजेच अगदी छोट्यातल्या छोट्या चहाच्या दुकानापासून मोठ्यातल्या मोठ्या इंडस्ट्री लेव्हलपर्यंत प्रत्येक जण स्वतःची मार्केटिंग करते. आणि आज तुम्ही जर मेनली बघाल तर मार्केटिंगचे तीन इम्पॉर्टंट टॉपिक्स येतात. फर्स्ट वन म्हणजे ऑनलाईन मार्केटिंग, सेकंड वन म्हणजे ऑफलाईन मार्केटिंग आणि थर्ड वन म्हणजे ट्रॅडिशनल मार्केटिंग. आता ट्रॅडिशनल मार्केटिंग बघायला गेलात तर आपण टीव्हीवरती ऍडव्हर्टाइजमेंट देऊ शकतो, परंतु प्रत्येक सामान्य माणसाला ते करणं पॉसिबल नाहीये. किंवा न्यूजपेपरमध्ये देऊ शकतो, न्यूज चॅनलवरती देऊ शकतो. Then offline marketing बद्दल बोलायचं झालं तर बॅनर लावणं, फ्लेक्स लावणं किंवा आपले टेम्पलेट्स वाटणं. पण पाच मिनिटांनी टेम्पलेट्स वाटून गेल्याच्या नंतर त्या जागेवरती आपण जाऊन बघितलं तर तेच टेम्पलेट्स आपल्याला आपल्या पायदळी पडलेले दिसतात. बरोबर बोललेत ना? तर हो मित्रांनो, तर यामध्ये तिसरा आणि शेवटचा टॉपिक येतो तो म्हणजे ऑनलाईन मार्केटिंग. इथेच तर खरी मजा आहे. ऑनलाईन मार्केटिंग म्हणजे जे लोक रील स्क्रोल करतात, आपण त्यांच्याच घरात राहून त्यांच्याच मोबाईलमध्ये आपला प्रोडक्ट त्यांना सेल करणं आणि लोक इंटरेस्टेडली ते घेतात पण, आणि यालाच बोलतात डिजिटल मार्केटिंग किंवा यालाच बोलतात ऑनलाईन मार्केटिंग. तर मित्रांनो, चला बघूया ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह मध्ये डिजिटल मार्केटिंग मधले सर्वात महत्वाच्या टॉप फाईव्ह स्किल्स. तर मित्रांनो, यामध्ये नंबर वन ला आहे सोशल मीडिया मार्केटिंग, म्हणजे इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुक या माध्यमातून, ऍड्सच्या माध्यमातून किंवा आपले रील्स बनवून, व्हिडिओज बनवून आपल्या प्रोडक्टची मार्केटिंग करणं. यामध्ये सेकंड टॉपिक येतो तो म्हणजे एसईओ. तर एसईओ म्हणजे काय? गुगलवरती तुमची वेबसाईट टॉप वन ला रँक करणं, याला बोलतात S E O. S E O stands for search engine optimization. आता मेनली आपला माइंडसेट काय असतो, आपण जाऊन गुगलला सर्च करतो, बरोबर? सर्च केल्यानंतर जे आपल्याला टॉपला दिसतं तेच आपण बेस्ट मानतो, पण ते टॉपला देण्यासाठी बॅकएंडला एसईओ करतात. एसईओ ची टीम असते. ते केल्यानंतर आपली वेबसाईट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते, ती टॉप वनला रँक होते. याच्यामध्ये नंबर तीन ला आहे कॉन्टेंट क्रिएशन अँड कॉपीरायटिंग. जसं आतापर्यंत आपण ह्या सर्व विषयांवरती बोलतोय ते म्हणजे कॉन्टेंट क्रिएशन, तुमचे व्हिडिओ बनवणं किंवा स्टोरी टेलिंग ह्या सर्व माध्यमातून इंस्टाग्रामवरती किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती आपला स्वतःचा ब्रँड बिल्ड करणं, याला बोलतात कॉन्टेंट क्रिएशन किंवा कॉपी रायटिंग. एकदा एकदा की आपला ब्रँड बिल्ड झाला, त्यानंतर त्याच्या थ्रू, आपली ऑडियन्स थ्रू आपण आपला इन्कम ऑटोमॅटिकली जनरेट करू शकतो. याच्यामध्ये नंबर चारला येतं अनालिटिक्स अँड डेटा ट्रॅकिंग. आजच्या काळामध्ये डेटा अनालिटिक्स करणं, मेटाच्या इन्साइट्स बघणं हे खूप महत्वाचं आहे. सो याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगला करिअर आहे. आणि याच्यामध्ये लास्ट बट not least आणि नंबर फाईव्हला येतं ते म्हणजे A I tools in digital marketing. यामध्ये नंबर वनलाच आहे चॅट जीपीटी, त्यासोबत कॉपी ए I, हेजेन असे भरपूर सारे टूल्स तुम्हाला यामध्ये शिकायला मिळतात, ज्याचा यूज तुम्ही ग्राफिक्समध्ये घेऊ शकता, व्हिडिओ एडिटिंगमध्ये घेऊ शकता, कॅनव्हा सारखे टूल्स ज्याच्या हेल्पने तुम्ही फोटो एडिटिंग किंवा पोस्टर क्रिएशन करू शकता. तर मित्रांनो, हे सर्व टूल्स शिकल्यानंतर प्रत्येक टूलमध्ये तुम्हाला तुमचा सेपरेट जॉब रोल अवेलेबल आहे. तुम्ही एसईओ शिकलात तर तुम्ही एसईओ अनालिस्ट म्हणून वर्क करू शकता. तुम्ही Meta ads, Google ads run करायला शिकलात तर तुम्ही ऍड्स मॅनेजर म्हणून वर्क करू शकता. आणि हे सर्व स्किल जर तुम्हाला येत असतील तर तुम्ही as a social media manager म्हणून एखाद्या कंपनीमध्ये चांगल्यातलं चांगलं पॅकेज तुम्ही मिळवू शकता आणि सोबतच यामध्ये तुम्ही फ्रीलान्सिंगही करू शकता. तर मित्रांनो, फ्रीलान्सिंग कशी करायची, जॉबसाठी अप्लाय कसं करायचं, यासाठी तुमचं लिंक्डइन असेल, रेझ्युमे असेल, याच्यावरती आपण लवकरच पुढची व्हिडिओ घेऊन येऊयात. पण यामध्ये तुम्हाला जर काही शंका असतील किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर लगेच खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा किंवा एक कमेंट ड्रॉप करा. आमची वायडी कम्युनिटी तुम्हाला ऑलवेज सपोर्ट करेल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.